नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
एम्प्रोस इंटरनॅशनल स्कूलचा भव्यदिव्य वारली चित्रकलेचा जागतिक विश्वविक्रम. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल यांच्या जीवनचरित्राची माहिती व विद्यार्थ्यांमध्ये अध्यात्माची गोडी निर्माण करण्यासाठी भारतीय आदिवासी कलेच्या माध्यमातून ASM एम्प्रोस इंटरनॅशनल स्कूल, तळेगाव दाभाडे, पुणे येथे वारली चित्रकला जागतिक विश्वविक्रम माझा विठ्ठल, the longest spiritual expression in Warli art कार्यक्रम आयोजित केला गेला. शालेय संचालिका डॉक्टर सीतालक्ष्मी अय्यर व प्राचार्य डॉक्टर ईशत्याक अहमद शेख यांच्या नेतृत्वाखाली तसेच चित्रकार सौ दिनेशा गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक व 106 विद्यार्थी सहभागी होऊन विठ्ठलाच्या आयुष्यातील 55 मीटर लांब व 24 इंच उंचीचे सर्वात लांब कॅनव्हास पेंटिंग तयार केले. वारली कला प्रकल्पाची संकल्पना व सूत्रसंचालन चित्रकार सौ दिनेशा गावडे यांनी करून एक नवा जागतिक विश्वविक्रम प्रस्थापित केला. तसेच या कार्यक्रमास तळेगाव परिसरातील उपस्थित मान्यवर हरिभक्त पारायण पुरुषोत्तम मोरे, श्री वैभव निंबाळकर पोलीस उपाधीक्षक, श्री पवन सोळंकी, CEO editor world record India, doctor Meenal Kulkarni, Shri Suresh Sakwalkar, doctor Pramod Borade, Priya Borade, Ramesh Jadhav, Bhagyashree Deshpande इत्यादी दिग्गज मान्यवरांनी उपस्थित राहून सर्वांना शुभेच्छा दिल्या. शालेय व्यवस्थापक विश्वस्त व सचिव डॉक्टर आशा पाचपांडे, अध्यक्ष डॉक्टर संदीप पाचपांडे, विश्वस्त डॉक्टर प्रीती पाचपांडे, महासंचालक डॉक्टर SB Mathur, doctor Vaishali Chavan, प्राचार्य चिंचवड या सर्वांनी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. शाळेबरोबर विद्यार्थ्यांमध्ये अध्यात्मज्ञान विकसित व्हावा हा या उपक्रमाचा हेतू होता. विद्यार्थ्यांच्या विकासासाठी भविष्यात अशा प्रकारे अनेक उपक्रम राबविण्यात येतील असे मत त्यांनी आपल्या बोलण्यातून व्यक्त केले.
The laws of nature. The gratitude, कृतज्ञतेनं भरलेलं आणि भारलेलं मन हे परमेश्वराच्या जवळ नेणारं एक सर्वात मोठं साधन आहे. म्हणून आपण जी भक्ती करायची असते ती जबरदस्तीने नाही किंवा कोणीतरी सांगितलं म्हणून नाही, तर ती कृतज्ञतेने, भक्तिभावाने करायची असते देवाची. I think if we take this small message home from this beautiful event that is organized by this wonderful institution, which we are really proud of being a part of it. I think this event will be successful, and I wish you all a very, very greater success in coming future as well. And I again express my gratitude to each one of you for inviting me over here, and I'll end with one universal prayer by Sadguru Shri Vamanrao Pai. O God, bless all with health and wealth, bless all with money and harmony, Oh God, bless all with peace and bliss, bless all with wisdom and your devotion. धन्यवाद. जय हिंद.
रामकृष्ण हरी. ASM एम्प्रॉस इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी इथं हा अतिशय सुंदर उपक्रम राबवलेला आहे. माझा विठ्ठल ही त्याची थीम आहे आणि ही फक्त एक थीम नाही आहे, ही एक परंपरा आहे आणि याच्यामध्ये दोन परंपरा महाराष्ट्राच्या जपलेल्या आहेत. एक म्हणजे विठ्ठल वारकरी संप्रदायाची परंपरा जपलेली आहे आणि विद्यार्थ्यांनी या वयामध्ये 106 विद्यार्थ्यांनी मिळून हा उपक्रम राबवलेला आहे टीचर्स सोबत आणि अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वारली पेंटिंग, जी एक दुसरी परंपरा आहे महाराष्ट्राच्या कलेचा सुद्धा इथं आपण ही राबवलेली आहे. म्हणजे दोन्ही आपण त्या हे केलेल्या आहेत, दोन्ही संस्कृती आपण एकत्र केलेल्या आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी केलेल्या आहेत. आज एक कौतुकास्पद गोष्ट सांगायची म्हणजे आपण मोठे असून एक टास्क एकत्र नाही करू शकत. इथं 106 विद्यार्थ्यांनी मिळून इतक्या टीम स्पिरिटमध्ये ही सगळी कल्पना राबवलेली आहे आणि सगळ्या टीचर्सचं त्यांना जिथं आहे सगळे टीचर्सचं त्यांना सहकार्य लाभलेलं आहे. आणि 55 मीटरच्या कॅनव्हासवरती विठ्ठलाचा सगळा हा असा जीवन प्रवास यांनी दर्शवलेला आहे आणि ही एक महाराष्ट्राची परंपरा जपलेली आहे. मी त्याच्याकरता सगळ्या टीचर्सचं आणि विद्यार्थ्यांचं मनापासून मनपूर्वक अभिनंदन करते. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी सौ दिनेशा निखिल गावडे. माझा विठ्ठल या प्रोजेक्टची मी मेंटोर आहे आणि एम्प्रोस इंटरनॅशनल स्कूलच्या 106 विद्यार्थ्यांनी आणि टीचर्सनी मिळून जागतिक विश्वविक्रम भारत हा प्रस्थापित केलेला आहे. आणि ह्या पेंटिंगची लांबी 55 मीटर लांब असून 24 इंच इतकी याची उंची आहे आणि 106 विद्यार्थ्यांनी मिळून वारली पेंटिंगमध्ये हे पूर्ण पेंटिंग पूर्ण केलेलं आहे. आपण म्हणतो की सरस्वती देवता ही विद्येची देवता आहे, गणपती देवता ही बुद्धीची देवता आहे, त्याचप्रमाणे विठ्ठल ही मोक्ष मिळवून देणारी आणि आपल्याला वाईट शक्तींपासून दूर ठेवणारी देवता आहे. आणि या सर्व स्कूलच्या ह्या उपक्रमातून मी विशेष कौतुक करते की एम्प्रोस इंटरनॅशनल स्कूलच्या आपल्या डायरेक्टर मॅम की ज्यांच्या प्रयत्नातून हा उपक्रम इथं ह्या स्कूलमध्ये राबवला गेला आणि मुलांना आपल्या संस्कृती काय आहे या संस्कृतीबद्दल विशेष मार्गदर्शन करण्यात आले. हा जो वर्ल्ड रेकॉर्ड प्रोग्राम आहे हा आपण दिवाळीच्या पहिल्या दिवशी 28 ऑक्टोबरला रमा एकादशीच्या दिवशी प्रस्थापित केला आणि आज 26 नोव्हेंबर रोजी उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आपण या पेंटिंगचं उद्घाटन समारंभ इथे पार पाडत आहोत. अतिशय आनंद होत आहे की आज शाळेतल्या ठिकाणी एवढं सुंदर मार्गदर्शन आणि इतकी सुंदर आपली मूल्य जोपासली जातात आहे. खरंच मी एकच म्हणेल की East or West, Empros International School is the best.
मेरा नाम है पवन सोलंकी, President, World Records of India Genius Foundation. आज EVM एम्प्रो स्कूल, इंटरनेशनल स्कूल, जिन्होंने एक वर्ल्ड रिकॉर्ड के लिए हमारे वहाँ इंक्वायरी की थी, जिसमें दिनेशा गावड़े और सीता लक्ष्मी मैम ने एक पूरा प्रोजेक्ट हमको सबमिट किया था कि ये हमारा एक प्रोजेक्ट है, ये वर्ल्ड रिकॉर्ड हो सकता है कि नहीं. फिर हमारी टीम ने ये पूरा प्रोजेक्ट को रिसर्च किया और इनको अप्रूवल दिया कि हाँ, ये रिकॉर्ड हो सकता है. और आज ये 100 स्टूडेंट ने 55 फीट लॉन्ग पेंटिंग जो विट्ठल की लाइफ के ऊपर है, तो आज ये वर्ल्ड रिकॉर्ड हम उनको देने जा रहे हैं और ये EVM एम्प्रोस इंटरनेशनल स्कूल के नाम पे ये एक नया वर्ल्ड रिकॉर्ड आज हम देने जा रहे हैं. Thank you.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क मराठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.